मित्रांनो, अलिबाग रायगड जिल्ह्यात एक नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू झालेला आहे. हा उपक्रम असा, अंध युवक ज्यांना दिसत नाहीत आणि अंधत्वामुळे रोजगार मिळत नाही अशा अंध युवकांना व उत्तम रोजगार व पर्यटकांना चालना देण्यासाठी एक अनोखा कार्यक्रम भारत पेट्रोलियम या कंपनीच्या सहकार्याने GSP India या सामाजिक संस्थेमार्फत सुरू झाला आहे. त्यासाठी त्यांची वेबसाईट आहे www.gspindia.org, www.gspindia.org या वेबसाईटला भेट द्या. अंध युवकांना ॲक्युप्रेशर व समाज थेरपीचे प्रशिक्षण देऊन उत्तम थेरपिस्ट घडवण्यासाठी वरसोली अलिबाग येथे एक सुसज्ज असे प्रशिक्षण केंद्र खास अंध युवकांसाठी सुरू करण्यात आले आहे. या प्रशिक्षण केंद्रात 18 ते 35 वर्ष वयोगटातील अंशतः किंवा पूर्ण अंध अपंग युवकांना निवासी प्रशिक्षणाची मोफत सोय केली आहे. हे प्रशिक्षण 6 महिन्याचे आहे. प्रशिक्षणानंतर या युवकांना थेरपिस्ट म्हणून नामांकित हॉटेल, रिसोर्ट्स, वेलनेस सेंटर या ठिकाणी काम करण्याची सोय केली आहे. माहितीसाठी हा व्हिडिओ पहा. या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. यूट्यूबवर हा व्हिडिओ आहे. आपल्या परिसरातील कोणी अंध युवक व युवती असतील तर त्यांना या स्वाधार दिव्यांग प्रशिक्षण व पुनर्वसन केंद्र अलिबागसोबत जोडा. या फॉर्मद्वारे आपण याची माहिती पाठवा. फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. तसेच अधिक माहितीसाठी आपण थेट फोनवरूनही संपर्क करू शकता. मोबाईल नंबर आहे 9096214294. अर्थात मोबाईल नंबरवर संपर्क साधा 9096214294 94 या मोबाईल नंबरवर. या उपक्रमामुळे पर्यटकांना प्रशिक्षित थेरपिस्टकडून ॲक्युप्रेशर व मसाज थेरपीचा उपचार उपलब्ध होणार आहे. तसेच अंध युवकांना चांगला रोजगारही मिळणार आहे. हे प्रशिक्षण ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान या संस्थेमार्फत अंध युवकांना मोफत उपलब्ध करून दिले जाते. संस्था मागील 40 वर्षापासून ग्रामीण दिव्यांगांना प्रशिक्षण व पुनर्वसनासाठी महाराष्ट्रात काम करत आहे. आपल्या परिसरात, गावात कोणी अंध युवक असतील तर त्यांना ही माहिती संस्थेला जरूर द्या, जेणेकरून गरजू अंध व्यक्तीपर्यंत ही संधी पोहोचण्यासाठी मदत होईल. अनेक अंध युवक बेरोजगार आहेत व त्यांना या नवीन प्रशिक्षण केंद्राची माहिती होणे आवश्यक आहे. त्यासाठी संपर्क करा. स्वाधार दिव्यांगचा पत्ता, ॲड्रेस पुढीलप्रमाणे. संपर्क करा. स्वाधार दिव्यांग प्रशिक्षण व पुनर्वसन केंद्र, स्पाइस लँड हॉटेलजवळ, Varsoli beach road, Burum Khan, Alibag. Alibag इथला फोन नंबर आहे 9096214294.
9096214294. धन्यवाद मित्रांनो. आशा आहे आपल्याला ही माहिती आवडली असेल. माहिती आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर जरूर करा. आपले दिव्यांग एकता लक्ष ऑफिशियल चॅनलतर्फे खूप खूप धन्यवाद.